नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे कोंढव्यामध्ये कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 22 वर्षीय तरुणीवरती तोंडावरती स्प्रे मारून डिलिव्हरी बॉयने बलात्कार केला होता. तर त्याविषयी पुढं धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. म्हणजे हा डिलिव्हरी बॉय नसून त्या तरुणीचा बॉयफ्रेंड आहे आणि अर्धवट सेक्स झाला म्हणून त्या तरुणीनं पोलीस ठाणं गाठलं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, पुणे तिथं काय होणे, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण फार मोठ्या प्रमाणात झपाट्यानं वाढत चाललेलं आहे. त्यातच काय बनाव रचणाऱ्या देखील गोष्टी आपल्याला समोर येताना दिसत आहेत. पुणे पोलीस आयुक्ताच्या हद्दीतलं झोन 5चे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी सदर घटनेबाबत 10 पथकं, पोलीस पथकं नेमली होती. 5-5 जणांच्या टीम केल्या होत्या. 10 पोलीस पथकांच्या तपासापुढं तसंच पथकाच्या अथक प्रयत्नाला यश आलं म्हणावं लागेल. बघा, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 जुलैला म्हणजे बुधवारी 2 जुलैला संध्याकाळी सदर घटना ही घडली. या तरुणीने बनाव असा केला की एक डिलिव्हरी बॉय आला आणि त्या डिलिव्हरी बॉयनं पार्सल तुमचं आहे असं सांगितलं आणि ते पार्सलवरती सही करा, तुम्हाला पार्सल मिळाल्याची, आणि ती सही करण्यासाठी ती तरुणी पेन आणण्यासाठी आतमध्ये गेली आणि तसाच तो तरुण आतमध्ये आला, तिच्या तोंडावरती स्प्रे मारला आणि त्या तरुणीवरती बलात्कार केला, म्हणजे बलात्कार केला अशी घटना त्या तरुणीनं पोलिसांना सांगितली. सदर घटनेबाबत कोंढवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता आणि या तरुणींनी पोलिसांना हा जबाब दिला, अशा पद्धतीचा जबाब दिला. परंतु पोलिसांनी त्या तरुणीचं मोबाईल देखील जप्त केला होता. आणि बघा, सदर घटना ही कशा पद्धतीचा बनाव, म्हणजे पोलिसांनी सगळं CCTV check केलं की तो डिलिव्हरी बॉय कसा आला, काय आला. ज्यावेळेस डिलिव्हरी बॉयला पकडण्यात आलं त्यावेळेस मात्र सत्य वेगळंच बाहेर आलं. डिलिव्हरी बॉय हा डिलिव्हरी बॉय नसून त्या तरुणीचा बॉयफ्रेंड असल्याचं समोर आलं. ही तरुणी बाहेरगावची आहे, परंतु ही IT मध्ये नोकरी करते आणि हिचा भाऊ आणि ही दोघं जण एक फ्लॅटमध्ये राहतात. तिचा फ्लॅट उच्चभ्रू सोसायटीमध्ये आहे, म्हणजे सगळ्यात महागड्या ठिकाणी ह्या मुलीचा फ्लॅट आहे आणि या ठिकाणी हे दोघं जण राहतात, म्हणजे बहीण भाऊ राहतात आणि भाऊ तिचा बाहेर गेला होता आणि बाहेर गेल्याचं पाहून तिनं तिच्या बॉयफ्रेंडला घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर दोघांनी काय त्यांचं म्हणजे दोघांचा सेक्स झाला आणि तो अर्धवट झाला. पण त्या रागापोटी त्या तरुणीनं बनाव रचला आणि त्या तरुणावरती, तिच्या बॉयफ्रेंडवरती तिनं पोलीस स्टेशनला जाऊन, कोंढवा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली की डिलिव्हरी बॉय बनून आला आणि त्यानं माझ्यावरती जबरदस्ती केली, असं तिनं कोंढवा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानंतर बघा, कोंढवा पोलीस स्टेशन आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्या संगनमताने हा तपास करण्यात आला आणि तपास केल्यानंतर जे सत्य पुढं आलं हे भयान सत्य पुढं आलं. मग अशा घटनांमुळं ज्या खऱ्या घडणाऱ्या घटना त्या देखील घटनांना डाग लागल्यासारखं होतं. म्हणजे पोलिसांनी विश्वास नेमका ठेवायचा कोणावरती, अशी एक नव्हे अनेक घटना पुण्यामध्ये अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत की चुकीच्या पद्धतीच्या तक्रारी नोंदवल्या गेलेल्या आहेत. आता पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील तसंच त्यांच्या आधिपत्याखाली येणारे झोन 5चे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे आणि त्यांची जी सगळी टीम आहे या टीमनं अथक प्रयत्न करून 10 दिवसाच्या आत सदर प्रकरणाचा बघा छडा लावलेला आहे. आता कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये कलम 63, कलम 77 आणि कलम 351/2 या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आता या मुलीनं खोटा बनाव केला म्हणून देखील तिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं बोललं जातं. परंतु हे जी अशी जी प्रकरणं आहेत ही वारंवार पुण्यातच का घडतात? म्हणजे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातले अनेक तरुण तरुणी पुण्याला पसंती देतात. पुण्यामध्ये शिक्षण चांगल्या पद्धतीचं आहे, पुण्यामध्ये राहणीमान चांगल्या, राहण्यासाठी पुणे चांगलं आहे. अशा गोष्टींमुळं हे सगळे पुण्याकडं ओढ आहे आणि पुणे जवळपास 50 ते 60 किलोमीटरचं शहर बनत चाललेलं आहे. आणि अशा ज्या घटना घडत आहेत ह्या खोट्या घटनांमुळं पुण्याची देखील बदनामी होत चाललेली आहे, असंच या घटनेवरून आपल्याला एकंदरीत दिसून येतं. आता जो प्रकार आहे सत्य असत्य, परंतु जी पोलिसांनी माहिती समोर आणली त्या माहितीमध्ये तर ह्या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 news, Indapur, Pune.